काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
निश्चितपणे या निवडणुकीमध्ये दीपकभाईंचा शंभर टक्के विजय होणार आहे आणि कमीत कमी पन्नास हजार हजारच्या फरकाने हा विजय होईल आणि एक वेगळे रेकॉर्ड तयार होईल. आजपर्यंत सलग चार वेळा कुठचेही आमदार इथं निवडून आलेला नाहीये आणि हे रेकॉर्ड ब्रेक करणं कोणालाही पुढच्या शंभर वर्षात शक्य होणार नाहीये. आणि जनतेचा जर प्रतिसाद बघितला तर कुठेही जरी गेलात तुम्ही, आज कुठच्या गावात जरी गेलात तरी दीपकभाईंच्या दुसरं नाव नाहीये.
एकंदर या मतदारसंघामध्ये एक वेगळी हवा, वेगळी चर्चा सुरू होती, मात्र तुम्ही तीन परब, संजू परब, विद्याधर परब आणि सुरज परब यांनी अतिशय योग्य अशी प्रचार यंत्रणा हाताळली आणि ती हवा वेगळ्या दिशेने, यामागचं गणित काय आणि कशा पद्धतीने ही यंत्रणा हाताळली गेली?
कारण जेव्हा मी शिंदे सेनेत प्रवेश केला तर विद्या परब आम्हाला जुना मित्रच होता, सुरज परब एकदम नवीन मित्र होता, लहान आहे, माझ्या निम्म्या वयाचा आहे तो. पण आमचे जिथे विचार थांबतात तेव्हा याचे विचार चालू होतात, हे मला पंधरा दिवसात अनुभवायला मिळालं. आणि आम्ही तिघांनी प्रामाणिकपणे काम केलं. काही जरी असलं, कुठची गोष्ट असली, एकमेकांना आम्ही सांगितल्याशिवाय केली नाही. माझा वीस वर्षाचा राजकीय अनुभव होता आणि हे आधी ह्याच पक्षात होते, त्याच्यामुळे ह्यांचा सपोर्ट घेऊन आम्ही एक चांगल्या प्रकारे सावंतवाडीमध्ये, म्हणजे दोडामार्गात आले, वेंगुर्ल्यात आले, आम्ही तिन्ही तालुक्यात गेलो, पण जास्त पंचावन्न टक्के सावंतवाडी वोटिंग असल्यामुळे आम्ही इथं जास्त लक्ष दिला. आणि आज तुम्हाला सांगतो, कमी ते पंचेचाळीस हजारच्या वरती मतं ही भाईंना या सावंतवाडी तालुक्यात पडली. म्हणून मगाशी भाई बोलले की या तिन्ही परबांनी या सावंतवाडी तालुक्यामध्ये एक चांगलं काम केलं आहे. म्हणून आमचं नाव घेतलं, नाव घेतल्याबद्दल आम्ही जे कामा जे काम केलं त्याचं आमचं आज चीज झालं की भाईंना कळलं की आम्ही चांगल्या प्रकारे काम केलं.
या मतदारसंघात चौरंगी लढत झाली, थोडीशी कठीण वाटत होती. तुम्ही कशा प्रकारे या सामना?
ही निवडणूक माझ्यासाठी कठीण कधीच नव्हती, कारण हे दोघे जण स्थानिक नव्हते, त्याच्यामुळे स्थानिक उमेदवारालाच इकडची लोक मतं देतात. हा तीन वेळचा अनुभव होता, तेव्हा हा अनुभव ह्या वेळेस उपयोगात पडणार होता. आणि दीपक भाईंनी जे अडीच हजार कोटीची कामं केली तो एक छाप मतदारांवर होती. नुसतं स्थानिक असून उपयोग होत नाही, तर त्यांनी केलेली अडीच आणि प्रेमळ स्वभाव, कॉन्ट्रॅक्टरांना फोन न करणे, शेतकऱ्यांच्या जमिनी न लुटणं, हे सुद्धा त्याच्यामध्ये आलं. आणि त्याशिवाय आम्ही जी जे नियोजन केलं त्याचा सुद्धा आम्हाला निश्चितपणे फायदा झाला.
दीपकभाईंची खरी लढत कोणाबरोबर होईल असं आपल्याला वाटतं की एकतर्फी लढत होईल?
दीपकभाई समोर हे तिन्ही उमेदवार ते माझं वैयक्तिकमध्ये वीस वर्षात हे कच्चे उमेदवार होते. जर तुम्ही बघितलं आता तुम्ही जर बघितलं कमीत ते जवळजवळ एक त्रेपन्न काहीतरी वोटिंग झालं. मी तुम्हाला आज मीडिया समोर सांगतो, पंच्याहत्तर हजार वोटिंग हे दीपक भाईंना होईल. उरलेल्या पंच्याहत्तर हजारात हे तीन भाग जातात आणि त्याच्यामध्ये तीस पस्तीस तीस पस्तीस जवळजवळ भाई पस्तीस हजार ते चाळीस हजाराच्या फरकाने किंवा तत्प मी मगाशी बोललो पन्नास हजार फरकाने तिकडे पण जातील. कारण हे हे कॉन्ट्रॅक्टर एक उमेदवार कॉन्ट्रॅक्टरला फोन करणारा, यांचं सकाळी जो सकाळ होते ती कॉन्ट्रॅक्टरला फोन करून होते, दुसऱ्याची सकाळ होते ती जमिनी कशा लुटायच्या त्या, आणि भाईंची सकाळ होते साईंची आरती करून. हे सुद्धा जनतेसमोर चित्र होतं. त्यामुळे निश्चितपणे आम्हाला माहिती होते की भाईंचा विजय निश्चित आहे. हे पण सीताराम गावडे पण साई भक्त आहेत आणि त्याच्यावर साईंचा आशीर्वाद आहे, त्यांना कायम विजय असतो.
दीपक भाई,
परब साहेब धमक्या दिल्या जातात, धमक्या दिल्या जातात आणि कुठेतरी जे आपले सावंतवाडी मतदारसंघ आहे, शांत संस्कार मतदारसंघ आहे, त्याला कुठेतरी कळवंदा लावण्याचा प्रकार केला जातो. त्याबद्दल.
जर कोणाला धमकी दिली असती तर, तर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला पाहिजे होती. एखाद्या केली का? जनतेच्या मनात गैरसमज पसरवण्याचं एक काम होतं आणि जनतेला माहिती आहे असं काय होत नाही.
तुमचं एक वाक्य नेहमी असतं, ज्या ठिकाणी संजू त्या ठिकाणी विजय. आणि आज या ठिकाणी निश्चितपणे भाईंनी ज्या प्रकारे प्रेस घेतली तेच त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आलंय. काय सांगाल आणि आपल्या कार्यकर्त्यांचे कसे आभार व्यक्त कराल?
भाईंनी एक वाक्य बोलले, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की सावंतवाडी तालुक्यामध्ये संजू परब आणि वेंगुर्ल्यामध्ये मनीष दळवी हे तुमचे रेकॉर्ड झालं असेल, सगळ्यांनी बोललेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेल की आम्ही जे काम केलं ते भाईंना आवडलेलं आहे. नाहीतर भाईंसारखे महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत आणि कॅबिनेट मंत्री पद भूषवतात, त्यांच्या तोंडातनं हे वाक्य आलं त्याच्यातून तुम्ही समजून जावा, हे दुसरं सांगण्याची गरज नाही.
पालिका निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक, आपली पुढची रणनीती आता काय असेल?
अशी रणनीती हे नेते ठरवतात आणि नेते जे सांगतात त्याप्रमाणे आम्ही वागतो. ही जी रणनीती आहे ती राणे साहेब आहेत, दीपक भाई आहेत, चव्हाण साहेब आहेत, हे तिघे जण ठरवतील, त्यांची रणनीती आम्ही खालती त्याचा वापरतो.
Thank you.